तर याबद्दल सविस्तर.
कामं तर खूप चालू आहेत. कालही कामांचे भूमिपूजन झाले, आजही कामांचे भूमिपूजन आहेत. जसं जसं वर्क ऑर्डर होतात तसे तसे आपण कामांचे भूमिपूजन करून घेतो. वर्क ऑर्डर नसताना कामाचं भूमिपूजन मी करत नाही, कारण लोकांना फसवण्यासारखं होतं. आणि चोपडा तालुक्याच्या जनतेला मी माझं कुटुंब समजतो आणि कुटुंबाला मला फसवायचं नसल्यामुळे ज्या कामाची वर्क ऑर्डर होते त्या कामांचं भूमिपूजन आपण करतो. गेल्या काल आणि आज अजून उद्याच्या दिवस म्हणजे आज तीन दिवस झाले, या तीन दिवसामुळे आपण जवळपास चाळीस कामं ज्यांच्या ज्याच्यामध्ये जलजीवन मिशनच्या अंतर्गत येणारे पेयजल योजना आहेत, कुठे ब्लॉक आहेत, वेगवेगळे कामं आहेत जी मंजूर झालेली ते कामांचा भूमिपूजन आपण करतोय. आणि गेल्या तुम्ही पाहिलं असेल की चार महिन्यापासून सातत्याने भूमिपूजन चालू आहे. जवळजवळ साडेसहाशे ते सहाशे पंच्याहत्तर कामांचे भूमिपूजन झालेले आहेत आणि भविष्यातही भरपूर कामं येणार आहेत. आचारसंहिता लागण्याच्या आधी जेवढ्या वर्क ऑर्डर झाल्या तेवढ्या सर्वांचं भूमिपूजन करून कामाचा मार्ग निघेल आणि लोड पण येणार नाही आणि चांगल्या क्वालिटीचे कामं होते, म्हणून आपण हे कामांच्या भूमिपूजन सातत्याने चालू ठेवत राहतो.